हॅलो एव्हरीवन, माझं नाव श्रेया आवळे. मी B Tech final year student आहे, plus I am also pursuing B A in psychology. तर आपण सर्वजण माझी समृद्ध ऊर्जा हे वर्कशॉप अटेंड करत आहोत. डॉक्टर अशोक सोनवणे सर हे एनर्जीवरती अतिशय उत्कृष्ट माहिती देतात. प्लस हे वर्कशॉप प्रॅक्टिकल असल्यामुळे आपण फक्त नॉलेज गेन नाही करत आहोत, तर आपण त्याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन करून आपल्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी वाढवत आहोत आणि त्याचमुळे तुम्हाला हा व्हिडिओ पाहत असताना पॉझिटिव्ह एनर्जी फील होत असेल. सरांनी अनेक कन्सेप्ट क्लिअर केल्या, पण त्यातली एक इम्पॉर्टंट कन्सेप्ट म्हणजे अफर्मेशन आणि त्याबद्दलच हा व्हिडिओ असणार आहे. तर अफर्मेशन म्हणजे नक्की काय? आपल्याला हवे असलेले विचार आणि भावना सतत मनामध्ये ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी, आपले जे गोल्स आहेत ते सतत आपल्या डोळ्यासमोर ठेवण्यासाठी आपण ब्रेनला काही इन्स्ट्रक्शन्स देतो आणि त्याच इन्स्ट्रक्शन्सला अफर्मेशन असं म्हणतात. म्हणजे बेसिकली अफर्मेशन आपण का घेतो, तर ब्रेनला मोटिवेट करण्यासाठी, जेणेकरून तो आपल्या गोल्सला कंप्लीट करण्यासाठी ॲक्शन घेईल. सो बेसिकली ब्रेनला ॲक्शन मोडमध्ये आणण्यासाठी आणि आपल्याला ॲक्शन मोडमध्ये आणण्यासाठी आपल्याला Affirmations घेणे गरजेचे आहे. तर नक्की अफर्मेशनचा यूज कसा करायचा, जेणेकरून त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडून आपल्याला त्याचे रिझल्ट दिसू लागतील? तर त्यासाठी आपण फाईव्ह बेसिक रूल्स फॉलो करतो. पहिला आहे की Affirmations रियालिटी बेस्ड असल्या पाहिजेत, म्हणजे त्या प्रॅक्टिकल असल्या पाहिजेत, त्या खऱ्या असल्या पाहिजेत. आपला जो ब्रेन असतो तो त्याच गोष्टींना ॲक्सेप्ट करतो ज्या गोष्टींवरती त्याचा विश्वास बसतो आणि ज्या खोट्या गोष्टींचा आपण विचार करतो त्या गोष्टी सतत आपला ब्रेन रिजेक्ट करत राहतो. मग यामुळे आपल्या ज्या Affirmations असतात त्या रिॲलिटी बेस्ड नसल्यामुळे त्या अफर्मेशन ब्रेन ॲक्सेप्टच करत नाही. म्हणून सगळ्यात पहिला रूल काय आहे की अफर्मेशन ज्या आहेत त्या रियालिटी बेस्ड असल्या पाहिजेत. सेकंड रूल हा आहे की अफर्मेशनला प्रयत्नाची जोड असली पाहिजे, म्हणजेच आपल्या अफर्मेशन ॲक्शन ओरिएंटेड असल्या पाहिजे. तर अफर्मेशनला ॲक्शन ओरिएंटेड कसं बनवायचं? जसं की अफर्मेशन नक्की असतं काय, तर आपलं एक गोल असतं, तेच आपलं अफर्मेशन असतं. मग त्या गोलला कंप्लीट करण्यासाठी आपण काय ॲक्शन घेतल्या पाहिजेत हे देखील त्या अफर्मेशनच्या सेंटेन्समध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. समजा जर मला वजन कमी करायचं आहे तर मी फक्त हे नाही म्हणणार की मला वजन कमी करायचं आहे, मी हे म्हणणार की मी एक्सरसाइज केल्यामुळे माझं वजन कमी होत आहे. तर इथे आपण काय केलं, आपण जे गोल आहे त्याच्यासोबत जी ॲक्शन आपण घेणार आहोत ते देखील त्यात ॲड केलं, जेणेकरून आपण ब्रेनला इन्स्ट्रक्ट करतोय की तुला जर हे गोल अचीव करायचं असेल तर तुला ही ॲक्शन घ्यावी लागेल, राईट? आता थर्ड रूल हा आहे की आपल्या ज्या Affirmations आहेत त्या प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये असल्या पाहिजेत, म्हणजे चालू वर्तमान काळात असल्या पाहिजेत. आपल्या जर अफर्मेशन या काळात असतील तर आपण कुठे ना कुठे आपला ब्रेन हे मानतो की ही क्रिया चालू आहे, so I should continue this process, मला ही प्रोसेस संपूर्ण होईपर्यंत कंटिन्यू करायची आणि म्हणूनच प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये अफर्मेशन ठेवा. जसं की जर तुम्ही फक्त म्हटलं की माझं वजन कमी झालं आहे तर कुठे ना कुठे ब्रेन त्याच्यावरती मोटिवेट होत नाही, कारण जर ऑलरेडी झालं आहे तर मी का ॲक्शन घेऊ असं ब्रेनला वाटतं. म्हणूनच जर कंटिन्युअस टेन्समध्ये असेल की माझं वजन कमी होत आहे तर वजन कमी होत आहे हे पॉझिटिव्ह सेंटेन्स ऐकून ब्रेन मोटिवेट होतो, प्लस ब्रेन ॲक्शन देखील घेतो.
चौथा रूल आहे की आपली जी अफर्मेशन आहे ती मेजरेबल असली पाहिजे, म्हणजे आपल्याला तिला मेजर करता आलं पाहिजे. मग ती कोणती अफर्मेशन असू शकते, फक्त आपल्याला हे कॅल्क्युलेट करता आलं पाहिजे की किती पर्सेंट अफर्मेशन किंवा आपलं गोल जे आहे ते कंप्लीट झालं आहे आणि आपल्याला आणखी किती कंप्लीट करायचं आहे, राईट. आणि फिफ्थ आणि लास्ट रूल आहे की आपली जी अफर्मेशन आहे ती निश्चित असली पाहिजे, म्हणजेच फिक्स्ड असली पाहिजे. आपला त्याच्यावरती ठाम विश्वास असला पाहिजे की माझं हे गोल आहे आणि मला ते कंप्लीट करायचंच आहे. तर हे जर पाच रूल्स तुम्ही फॉलो केले आणि Affirmations केल्या तर याचा तुम्हाला खूप इफेक्टिव्ह पद्धतीने फायदा होणार आहे. तर Affirmations नक्की कशा घ्यायच्या, कोणते स्टेप्स आहेत हे आत्तापर्यंत आपण पाहिलं. इनिशियल फेजमध्ये अफर्मेशन घेण्याची एक प्रोसेस आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ब्रीदिंग एक्सरसाइजेस करायचे आहेत. ब्रीदिंग एक्सरसाइजेस नंतर थोडंसं नॉर्मल ब्रीदिंग करून आपल्याला मेडिटेशनमध्ये उतरायचं आहे. मेडिटेशनच्या लास्ट टेन टू फिफ्टीन सेकंड्समध्ये आपल्याला आपले Affirmations तीन वेळा बोलायचे आहेत आणि बोलून झाल्यानंतर त्या अफर्मेशन्सबद्दल आपण विचार करायचा आहे आणि त्याला व्हिज्युअलाइज करायचं आहे. व्हिज्युअलाइज कशा प्रकारे करायचं की लेफ्ट साईडला आपल्याला दिसलं पाहिजे की आपण त्या अफर्मेशनवर काय प्रयत्न करतो आहे आणि राईटला आपल्याला दिसलं पाहिजे की आपण अफर्मेशन कंप्लीट केलेली आहे किंवा आपण आपलं गोल अचीव केलेलं आहे. म्हणजे माझे जर अफर्मेशन असेल की मी दररोज व्यायाम केल्यामुळे माझं वजन कमी होत आहे, तर लेफ्ट साईडला मी व्हिज्युअलाइज करणार की मी हेल्दी डाएट घेत आहे, मी रोज एक्सरसाइज करत आहे आणि राईट साईडला मी व्हिज्युअलाइज करणार की माझं वजन कमी झालेलं आहे आणि मी फिट दिसत आहे. So that's it. Thank you and I am really grateful to be a part of this workshop. Thank you so much Doctor Ashok Sonawane sir.